मी पाहतोय की दुर्दैवाने गायकर साहेब आजारी पडलेले आहेत मी तर लवकर ते या ठिकाणी आजारातून बरे होत्या परंतु दरम्यानच्या काळात काही गोष्टी ऐकतोय की ते अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहेत असं काहीतरी ऐकतोय परंतु या निमित्ताने ज्यावेळेस मी पाहतोय की निवडणूक लढवली ती निवडणूक लढवत असताना या शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष म्हणून आमदार किरण लामटे या ठिकाणी कार्यरत होते आणि आजही चुकानू समितीवरती कदाचित त्या ठिकाणी ते कार्यरत आहेत माझी आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी विनंती आहे की मान्य लांबटे गुरु लांबटे गुरुजी देखील त्या कारखान्यावरती संचालक मंडळामध्ये आहेत मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी कारखान्याची अडचण आहे ह्या सगळ्या आपल्या लोकांकडून आणि अनेक लोकांकडून पाहतो ऐकतोय मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कार्यदक्ष आणि कर्तव्यदक्ष आमदार महोदयांनी त्या ठिकाणी कारखान्यावरती ताबा घ्यावा किंवा चार्ज घ्यावा त्या ठिकाणी स्वतःच नेतृत्व घ्यावं दाखवावं त्या ठिकाणी चेअरमन व्हावं आणि अतिशय सुरळीतपणा आपला हा कारखाना चालवावा अशी त्यांना देखील या ठिकाणी विनंती करतो आणि त्यांना जो अशोक विधीमध्ये मी बोलले तो पद्धतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांसमोर सांगतो ते या कारखान्याचे चेअरमन होत असतील तर त्या बाबतीत माझा कुठलाही या ठिकाणी आक्षेप असायचं कारण नाही त्यांनी निश्चितपणे त्या कारखान्याचं चेअरमन व्हावं आणि अतिशय आपली ही भाग्यलक्ष्मी आहे ती भाग्यलक्ष्मी सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने गो, गो, कष्टकरी गोरगरीब शेतकरी कुटुंबातील माणूस आहे कारण की दोन वर्ष आपण पाहिलं का अगोपाद दोन वर्षाचे सीझन झाले इतर कारखान्यांच्या तुलनेत आपण थोडे का होईना पगार कमी कमी घेतले उसाचा बाजार कमी घेतला मला वाटत होतं त्याच्यावर चर्चा करावी परंतु ही चर्चेची वेळ नाही परंतु आपण प्रश्न उपस्थित केला म्हणून या गोष्टीची चर्चा करतोय त्यांनी खुशाल त्या कारखान्याचं चेअरमन व्हावं आमच्या शुभेच्छा आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही काम चालवावी अशी माझी त्यांना विनंती मी पाहतोय की दुर्दैवाने गायक